मला सांगितलं, माझ्याकडनं ते पॉम्पलेट राहायचं गेलं. त्या दोन चार पोरीचे नाव राहिले, काही बऱ्याच जणांचे नाव राहिले. पण मग मी विचार केला, हे नावं लांबत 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 अख्खं गाव इथे येईल. मग मला कुठंतरी आपण थांबलं पाहिजे, म्हणून काही नाव आलटून पालटून काही कुटावर घेतले. खरं तर पाम्पलेटाचं काम नाही, पण मग पाम्पलेटामुळे थोडी जबाबदारी वाढते. तर उद्याचे कीर्तन आमच्या ज्ञानेश्वरी ताईंचं आहे. आपण सगळ्यांनी त्या खरं तर तो आदर्श आहे, छोटंसं बाळ आहे आपल्यासाठी. ते कीर्तन या ठिकाणी नवलाचे कीर्तन आहे, आवडीचे कीर्तन आहे. आपण या ठिकाणी त्यांना संधी दिली आपण गावकऱ्यांनी. खरं तर या ठिकाणी उद्या त्या सुंदर असे कीर्तन करणार आहे. सकाळचा काकडा, बाकीचं ज्ञानेश्वरीचं पारायणाला आज 35 जणी महिला बसलेल्या आहेत. किती? 35. काही महिला लग्नात गुंतल्या, काही माहेरात गेल्या, काहींना अडचण आली, तरी पण बऱ्याचशा महिला आहेत. तर ज्यांच्या घरी कुणाला पारायणाला बसायचं असेल, ज्ञानेश्वरीची इथं उपलब्धता आहे. संस्थांना आपल्याला ज्ञानेश्वरी उपलब्ध करून दिल्या. ज्यांना पारायणाला बसेल त्यांनी सकाळी 7ला या, भागवत दुपारी 1ला चालू होणार आहे. ही झालेली सेवा भगवंताच्या चरणी या ठिकाणी ताई साहेबांनी समर्पित केली. अशी सेवा तुम्ही परत परत आम्हाला संधी द्यावी ही विनंती करून याच ठिकाणी थांबतो.
पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
हरी ज्ञानेश्वर.
हनुमान की जय.
उद्याचं संतपूजन सौभाग्यवती सीमा राजू गीते, ग्रंथपूजन राजीव विक्रमा वाळके आणि बाळकृष्ण मोरे पाटील, संतपूजन कमल हरिदास वाळके आणि जिजाबाई अंबादास वाळके. तसेच आजच्या कीर्तनासाठी आमचे शिवदास भाऊ कोकाटे हे या ठिकाणी हजर राहिले. हा, मी त्यांना या ठिकाणी काय धन्यवाद देतो. हा, तसेच ते 7 दिवस हजर राहतील.